इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ नऊ, कृषी. Latthe education society, Sangli, Nandgiri high school, Nandgiri, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मार्गदर्शक सौ जगदाळे एम एस.
विद्यार्थी मित्र हो, आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. आपण सध्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी राहतो, ज्या परिसरामध्ये राहतो, त्या परिसरामध्ये सर्वसाधारणपणे शेतीवर आधारित अशा प्रकारचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. या चित्रामध्ये शेतीपूरक व्यवसाय देखील या चित्रामध्ये पाहायला मिळतात. आता पहा, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे. हे चित्र निरीक्षणाच्या साहाय्याने तुम्ही या प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. पहा, या चित्रामध्ये काय काय दिसत आहे. पाळीव प्राणी आहेत, म्हणजे गाय, म्हैस, बैल, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, कुत्रा हे पाळीव प्राणी आहेत. या ठिकाणी एक स्त्री म्हैशीची धार काढत आहे, म्हणजे दुग्ध उत्पादन व्यवसाय या ठिकाणी केला जातो. तसेच कुक्कुटपालन हा शेतीपूरक व्यवसाय या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच शेतीमध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी एक व्यक्ती निघालेली आहे. शेळीला एक बाई चारा घालत आहे. एक स्त्री कोंबड्यांच्या पिलांना खाऊ घालत आहे. कुत्रा घराची राखण करत आहे. तसेच घराच्या शेजारी शेती आहे. असे हे चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत या चित्रामध्ये आपल्याला शेतकरी वर्गाचं चित्र पाहायला मिळते. शेती हा प्रमुख व्यवसाय आहे हे चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. घराचं निरीक्षण केले असता हे घर शेतकऱ्याचे आहे असेही आपल्याला पाहायला मिळते. या चित्रामध्ये जे जे उत्पादन निघालेलं आपल्याला पाहायला मिळते, उदाहरणार्थ दूध, अंडी, पिकं ह्याचा आपण दैनंदिन वापरामध्ये उपयोग करत असतो.
तर विद्यार्थी मित्र हो, पहा आता या पाठावर आधारित, या चित्रावर आधारित भौगोलिक स्पष्टीकरण. वरील चित्रात शेतातील पिके तसेच घराजवळील नांगराचा फाळ या बाबी आहेत. यावरूनही ते शेतकऱ्याचे घर आहे हे सहज कळते. शेतकरी शेळ्या, गाई, म्हशी, कोंबड्या पाळतो. या गोष्टी देखील या चित्रात दिसत आहेत. यातून त्याला दूध, अंडी आदी उत्पादने मिळतात. कोंबड्या, शेळ्या विकून त्याला पैसा मिळतो. या सर्व कृती तो उदरनिर्वाहासाठी करत असतो. या सर्व कृती नैसर्गिक घटकावर अवलंबून असतात. या कृती कृषी या सदरात मोडतात. हे व्यवसाय शेतीला पूरक असतात. कृषी व्यवसायाची व्याप्ती बरीच मोठी आहे. अन्नधान्य, वस्त्र आदी गरजांसाठी वनस्पती व प्राणी यांचा उपयोग होतो. शेतातील पिकांच्या उत्पन्नाबरोबरच गुरे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या पाळणे, त्याचबरोबर रेशमाचे किडे व मधमाशा पालन, फुलबाग, फळबाग, मत्स्यपालन म्हणजेच मत्स्यशेती, वराह पालन, एमू पालन इत्यादी व्यवसायांचाही समावेश कृषीमध्ये होतो. कृषी व्यवसायामध्ये मनुष्यबळ, प्राणी, अवजारे तसेच इतर विविध साधने वापरली जातात. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो. कृषी व्यवसायामध्ये शेती हा सर्वात महत्त्वाचा व प्रमुख व्यवसाय मानला जातो. पुढे पहा विद्यार्थी मित्रो, चित्राचे निरीक्षण करा. चित्रामध्ये कोणते बदल दिसतात याबाबत आपल्याला चर्चा करायची आहे. आता पारंपरिक कृषी पद्धत व आधुनिक कृषी पद्धतीत व तंत्रात काय फरक आहे ते आपल्याला या चित्रामध्ये पाहायला मिळते. पहा, वरील चित्राचे निरीक्षण केल्यावर कृषी व्यवसायात कालानुरूप झालेले विविध बदल आपल्या लक्षात येतात. पूर्वी आदिमानवाला जंगलात भटकावे लागत होते. त्यातून मिळवलेल्या उत्पादनातून तो आपला उदरनिर्वाह करत असे. नंतर त्याला शेतीची कल्पना सुचल्यामुळे शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ लागले. त्यातून वर्षभरासाठीच्या अन्नधान्याची तरतूद मानव करू लागला. पहा विद्यार्थी मित्रो, इयत्ता पाचवीच्या पुस्तकामध्ये तुम्ही परिसर अभ्यास दोन यामध्ये मानवाची कशी प्रगती होत गेली, मानवाची वाटचाल या पाठामध्ये तुम्ही मानवाची शेती पद्धतीमध्ये कसा बदल होत गेला याचा अभ्यास केलेला आहे. पहा, शेतातील पिकाबरोबरच मानव पशुपालन, मत्स्यपालन, मधमाशी पालन, फुलशेती, फळशेती याद्वारे उत्पादन घेऊ लागला. पूर्वीचे भटके जीवन सोडून तो एका ठिकाणी राहून कृषी संबंधी विविध व्यवसाय करू लागला. वरील चित्रात आपण कृषीत घडून आलेले विविध बदल पाहिलेले आहेत. आता आपण कृषी या सदराखाली येणाऱ्या विविध व्यवसायांची ओळख करून घेऊया. या व्यवसायातील विविध उत्पादने आपण आपल्या रोजच्या जीवनात वापरत असतो. उदाहरणार्थ दूध, अंडी, मांस. आता पहा, या व्यवसायापैकी पारंपरिक व्यवसायांना शेतीपूरक व्यवसाय म्हणून ओळखले जाते. आता पहिला व्यवसाय पहा, पशुपालन. वेगवेगळ्या पशूंचे पालन करून त्यापासून विविध उत्पादने घेणे, त्यांचा विविध कामासाठी वापर करणे व आपला निर्वाह चालवणे हा पशुपालनाचा मुख्य उद्देश आहे. दुसरा व्यवसाय पहा, गुरेपालन. गाय, बैल, म्हैस, रेडा इत्यादी जनावरांचे शेतीसाठी पालन केले जाते. शेतीच्या कामात वापरता येणारी व दुभती जनावरे पाळणे हा एक व्यवसाय आहे. मिश्र शेतीचा तो अविभाज्य भाग असून त्याचे स्वरूप आधुनिक व्यापाराचे आहे. भारतात या व्यवसायाचे स्वरूप अलीकडे बदलले आहे. व्यापारी तत्वावरील पशुपालन व्यवसाय मुख्यत्वे दूध व मांस यासाठी केला जातो. पुढे पहा, आता शेळी व मेंढी पालन हा सुद्धा एक पारंपरिक व्यवसाय आहे. शेळी पालन व मेंढी पालन हे डोंगराळ तसेच निमोसाड कोरड्या हवामान प्रदेशात केले जाणारे व्यवसाय आहेत. आता नागरी वस्त्यापासून दूर ग्रामीण व डोंगराळ भागातील परिसरात असलेले खुरटे ग गवत, झुडपे, बाभळी यावर शेळ्या व मेंढ्या पोसल्या जातात. भारतात मांस हाच मुख्य उद्देश ठेवून हा व्यवसाय केला जातो. तसेच लोकरीसाठीही मेंढी पालन केले जाते.
कुक्कुटपालन. कृषी व्यवसायात जगात सर्वत्र कोंबडी वा या वर्गातील पक्ष्यांचे पालन कमी अधिक प्रमाणावर आढळते. परसदारी वा शेतात कोंबड्या पाळणे हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. परसदारी म्हणजे आपल्या घराच्या भोवताली कोंबड्याचा पाळल्या जातात, कोंबड्याचा व्यवसाय केला जातो. हा एक पारंपरिक व्यवसाय आहे. हा व्यवसाय घरगुती तसेच व्यापारी तत्वावरही केला जातो. व्यापारी तत्वावर हा व्यवसाय करताना विशेष खबरदारी घेतली जाते. यासाठी शास्त्रीय पद्धती वापरतात. भारतात हा व्यवसाय शहराच्या जवळ मोठ्या प्रमाणावर चालतो, कारण या व्यवसायाला शहरातून आयती बाजारपेठ उपलब्ध होते. काही भागात ससेपालन, एमू पालन व वराह पालन हे व्यवसाय केले जातात. तसेच पुढचा व्यवसाय पहा, मधमाशी पालन. मध व मेण यासारखी उत्पादने मिळतात म्हणून मधमाशी पालन व्यवसाय केला जातो. मध गोळा करण्यासाठी मधमाशा फुलोरा आलेल्या झाडावर फिरतात. फुलोरा म्हणजे झाडावर फुलं आलेल्या झाडावर त्या फिरतात. त्यामुळे परागीभवन चांगले होऊन झाडाची फलधारणा वाढते व परिणामी पिकांचे उत्पादन वाढते. मधमाशी पालनाचा व्यवसाय हा शेतीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी मित्रो, पुढचा व्यवसाय पहा, मत्स्यपालन. मत्स्य शेती करण्यासाठी शेततळी तयार केली जातात. त्यात पाणी साठवतात. या तळ्यात मत्स्यबीज आणून सोडतात. त्यासाठी गोड्या पाण्यात वाढू शकणाऱ्या माशांच्या प्रजातीचा वापर करण्यात येतो. माशांच्या उत्तम वाढीसाठी शास्त्रीय पद्धतीने त्यांचे संगोपन केले जाते. खुल्या समुद्रातील मासेमारीमध्ये अनेक धोके असतात. जाळ्यात अनेक प्रकारचे मासे येतात. त्यांचे वर्गीकरण करण्याचे काम वाढते. सर्वच माशांना सारखा भाव मिळत नाही, म्हणून एखाद्या विशिष्ट प्रकारच्या माशांची स्वतंत्र पैदास करण्यास सुरुवात झाली. म्हणजे सर्वच माशांना सारखा भाव मिळत नाही. पहा, यातूनच मत्स्य शेतीचा विकास झाला. वाम, रहू, रावस, कोळंबी इत्यादी उत्पादने मत्स्य शेतीत घेतले जाते.
विद्यार्थी मित्र हो, पुढे पहा पुढचा व्यवसाय रेशीम शेती. रेशीम किड्यांच्या कोशापासून रेशीम धागे मिळवले जातात आणि हे धागे अत्यंत सूक्ष्म व चिवट असतात. त्यापासून मुलायम रेशीम वस्त्रनिर्मिती करता येते. रेशमाच्या धाग्यापासून कापडाची निर्मिती होते. कोशापासून धागा निर्मिती व धाग्यापासून वस्त्रनिर्मिती हे स्वतंत्र व्यवसाय आहेत. यांचा समावेश कृषी या संज्ञेत होत नाही. शेतकऱ्यांना रेशीम किड्यांचे बीज वेगवेगळ्या संस्थांमार्फत पुरवले जाते. तुतीच्या झाडाचा पाला हे रेशमी किड्यांचे मुख्य खाद्य आहे. तुतीचे झाड कमीत कमी पंधरा वर्ष तरी जिवंत राहते, त्यामुळे दरवर्षी लागवडीचा खर्च वाचतो. पुढचा व्यवसाय पहा, रोपवाटिका व्यवसाय. गेल्या काही वर्षात फुलोत्पादन, औषधी व सुगंधी वनस्पती आणि इतर वृक्ष शेती असे शेतीशी निगडीत परंतु वेगळ्या स्वरूपाच्या उत्पादनाखालील क्षेत्र वाढत आहे. या प्रकारच्या उत्पादनांना चांगल्या दर्जेदार रोपांची, कलमांची, कंदांची व बियाण्याची आवश्यकता असते. यातूनच रोपवाटिका हा व्यवसाय उदयास आला आणि या व्यवसायातून मिळणारे आर्थिक उत्पन्न देखील चांगले असते. पहा, या ठिकाणी चित्र दे दिलेलं आहे. या चित्रामध्ये रोपवाटिका म्हणजे या ठिकाणी विविध प्रकारची रोपं लावली जातात आणि ही रोपं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. पुढे पहा, माहीत आहे का तुम्हाला हरितगृहातील शेती? पहा, हरितगृहातील शेती म्हणजे काय, तर कमी क्षेत्रातून जास्तीत जास्त उत्पादन काढणे आणि जमीन, हवामान, उष्णता, आर्द्रता, ओलावा इत्यादी सारख्या नैसर्गिक घटकावर पूर्ण नियंत्रण ठेवून जास्त आर्थिक फायदा मिळवून देणाऱ्या नगदी पिकांचे उत्पादन घेण्यासाठी हरितगृहाचा वापर केला जातो. हरितगृहातील शेती हा शेतीच्या अलीकडच्या काळातील विशेष प्रकार आहे. हरितगृह उभारण्यासाठी लोखंडी पाईपचा सांगाडा आणि प्लॅस्टिकचा कागद यांचा वापर केला जातो.
पाणी व उजेड, तापमान यांचे नियंत्रण तसेच बंदिस्त वातावरणामुळे रोगराईचे नियंत्रण करणे हे यामागचे उद्देश असतात. लिली, जरबेरा अशा जास्त आर्थिक फायदा देणाऱ्या फुलांचा शेतीसाठी व्यापारी तत्वावर हरितगृहाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. पुढे पहा, या ठिकाणी शेतीचे प्रकार दिलेले आहेत. एखाद्या प्रदेशातील भौगोलिक विविधता व सांस्कृतिक भिन्नता, तंत्रातील विविधता यांचा विचार करता शेतीच्या विविध पद्धती उदयास आलेल्या आहेत. पहा, शेतीची भौगोलिक विविधता आपल्याला पाहायला मिळते. शेती करण्याचा उद्देश, घेतली जाणारी पिके, शेती करण्याची पद्धती, वापरात येणारे तंत्र, भूमीचे उपयोजन इत्यादीवर शेतीचा प्रकार ठरतो. सर्वसामान्यपणे शेतीचे पुढील प्रकार करता येतील. पहा, या ठिकाणी शेतीचे प्रकार दिलेले आहेत, दोन भाग दिलेले आहेत, निर्वाह शेती आणि व्यापारी शेती. आता निर्वाह शेतीचे दोन प्रकार पडतात, एक स्थलांतरित शेती आणि सखोल शेती. दुसरा प्रकार व्यापारी शेती. व्यापारी शेतीचे चार प्रकार आहेत. एक विस्तृत शेती, दोन मळ्याची शेती, म तीन मंडई बागायती शेती आणि चार फलोद्यान शेती. आता या ठिकाणी आपण निर्वाह शेती याविषयी माहिती पाहूया. निर्वाह शेती. पारंपरिक शेतीमध्ये सखोल शेती व स्थलांतर शेती असे दोन प्रकार आहेत. सखोल शेती ही एकाच जमिनीत अनेक वर्षापर्यंत केली जाते, तर स्थलांतरित शेतीमध्ये प्रत्येक वेळी नव्या जमिनीत शेती केली जाते किंवा ठराविक काळानंतर त्याच जमिनीत पुन्हा शेती केली जाते. आता पहा, सखोल शेतीविषयी माहिती पाहूया. सखोल शेती म्हणजे कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा शेती प्रकार म्हणजे सखोल शेती. पहा, जास्त लोकसंख्येमुळे किंवा जमिनीचे क्षेत्र मुळातच कमी असल्याने दरडोई शेतजमिनीचा प्रमाण कमी असते.
या प्रकाराची शेती प्रामुख्याने विकसनशील प्रदेशात आढळते. या शेतीपासून मिळणारे बहुतेक उत्पन्न कुटुंबाची अन्नधान्याची गरज भागवण्यास पुरेल इतके असते. या प्रकारातील शेतकरी व त्याचे कुटुंब पूर्णपणे शेतीवर अवलंबून असते. शेतीचे उत्पादन कमी असल्यामुळे आर्थिक स्थिती कशी असते? बेताची असते. पुढे पहा, शेतीमध्ये प्राणीज ऊर्जेचा वापर जास्त होतो. शेतीमध्ये प्राणीज ऊर्जेचा वापर जास्त होतो. अन्नधान्याशिवाय भाजीपालाही पिकवला जातो. पहा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पायऱ्याची सखोल शेती दिलेली आहे. चित्र पहा, पायऱ्याची शेती. पुढे पहा, स्थलांतरित शेती. भटकी शेती ही प्राथमिक अवस्थेतील शेती आहे. उष्णकटिबंधातील दाट अरण्याच्या प्रदेशात तसेच डोंगराळ भागात या प्रकारची शेती केली जाते. शेती करण्यासाठी शेतकरी प्रथम वनातील जमिनीच्या तुकड्याची निवड करतो. तो जमिनीचा तुकडा शेतीयोग्य करण्यासाठी झाडे झुडपे, गवत कापतो, जमीन मोकळी करतो. कापलेली झाडे वाळल्यानंतर ती जाळतो. त्यानंतर शिल्लक राहणारी राख खत म्हणून मृदेत म्हणजे जमिनीत मिसळली जाते. पावसाळ्यापूर्वी पेरणी करतो व उत्पादन घेतो आणि यातून मिळणारे उत्पादन अन्नाची गरज भागवण्यास पुरेसे नसते. त्यामुळे त्याच्या जोडीला हा शेतकरी शिकार, मासेमारी व जंगलातील फळे, कंदमुळे गोळा करणे अशा गोष्टीही कराव्या लागतात. या प्रकारात जमिनीचा पिकाखालील कालावधी अल्प असून पडीक कालावधी कसा असतो? दीर्घ असतो. जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाल्यानंतर दोन तीन वर्षानंतर शेतीसाठी दुसरी जागा निवडली जाते. व्यापारी शेती. पहा, व्यापारी शेतीमध्ये विस्तृत धान्य शेती व मळ्याची शेती हे दोन प्रमुख प्रकार आहेत. या प्रकारच्या शेतीमध्ये उत्पादन मुख्यत्वे व्यापारी तत्वावर घेतले जाते. आता विस्तृत शेती, या विस्तृत शेतीचं क्षेत्र दोनशे हेक्टर किंवा अधिक असते.
मोठी शेती क्षेत्र व विरळ लोकसंख्या यामुळे ही शेती यंत्राच्या साहाय्याने केली जाते. पहा, मोठं क्षेत्र असल्यामुळे मनुष्यबळ कमी पडतं, यंत्राच्या साहाय्याने ही शेती केली जाते. उदाहरणार्थ नांगरणीसाठी ट्रॅक्टर, धान्य काढण्यासाठी मळणी यंत्र, जंतुनाशके फवारणीसाठी हेलिकॉप्टर किंवा विमानाचा वापर केला जातो. एक पीक पद्धती हे या शेतीचे ठळक वैशिष्ट्य आहे. व्यापारी शेतीचं वैशिष्ट्य कोणतं? एक पीक घेतलं जातं. उदाहरणार्थ गहू किंवा मका. याशिवाय बार्ली, ओट्स, सोयाबीन ही पिकेही काही प्रमाणात घेतली जातात. या शेतीसाठी मोठी भांडवल गुंतवणूक करावी लागते. पहा, या ठिकाणी चित्र दिलेलं आहे, विस्तृत प्रमाणात शेत आहे, मोठी यंत्रसामुग्री आहे. उदाहरणार्थ यंत्र खरेदी, खते, कीटकनाशकांची खरेदी, गोदामे, वाहतूक खर्च यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. अवर्षण, कीटकांचा प्रादुर्भाव जसे डोळ टोळझाड तसेच बाजारभावातील चढउतार अशा प्रकारच्या समस्या विस्तृत शेतीशी संबंधित आहेत. समशीतोष्ण गवताळ प्रदेशात या प्रकारची शेती होते. पुढचा शेती प्रकार पहा, मळ्याची शेती. आता या मळ्याच्या शेतीमध्ये शेतीचं क्षेत्र चाळीस हेक्टर किंवा अधिक असते. शेतीचे क्षेत्र डोंगर उतारावर असल्याने यंत्राचा वापर फारसा करता येत नाही. त्यामुळे या शेतीत स्थानिक मनुष्यबळाचे महत्त्व अधिक असते. प्रदेशातील भौगोलिक स्थिती ज्या पिकास पोषक असते त्या पिकाची लागवड केली जाते आणि ही सुद्धा एक पद्धतीची शेती आहे. या प्रकारच्या शेतीमध्ये अन्नधान्याचे उत्पादन होत नाही, केवळ व्यापारी पिकांचेच उत्पादन घेतले जाते. उदाहरणार्थ चहा, रबर, कॉफी, नारळ, कोको, मसाल्याचे पदार्थ इत्यादी. या प्रकारच्या शेतीची सुरुवात व विस्तार विशेषतः वसाहत काळात झाला. बहुतांशी मळ्याची शेती ही उष्णकटिबंधातच केली जाते. दीर्घकालिक पिके, शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब, निर्यातक्षम उत्पादने, प्रक्रिया करणे इत्यादीमुळे या शेतीसाठीही मोठी भांडवल गुंतवणूक करावी लागते. मळ्याच्या शेतीबाबत हवामान मनुष्यबळ, पर्यावरण ऱ्हास, आर्थिक व्यवस्थापन इत्यादी समस्या आहेत. या प्रकारची शेती भारतासह दक्षिण आशियातील देश, आफ्रिका, दक्षिण व मध्य अमेरिका इत्यादी प्रदेशात केली जाते.